Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, Buldhana.
City news, वसा जनसेवेचा.
कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाणीच्या प्रकरणावरून शिवसेनेच्या सामना या मुखपत्रातून टीका होताच आमदार संजय गायकवाड यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. पत्रकारांनी प्रश्न विचारताच त्यांनी थेट सामना आणि संजय राऊत यांच्यावर सडकून टीका केली. त्या सामनाला कोण हुंगते का, संजय राऊतला कोण हुंगते का, असा घणाघात करत त्यांनी सामनाची भूमिका फोल असल्याचा आरोप केला. गायकवाड पुढे म्हणाले, बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली तेव्हा पहिलं आंदोलन साऊथ इंडियन लोकांविरुद्ध झालं. त्यांनी मुंबईत घुसून डान्स बार सुरू केले, मराठी संस्कृतीचा ऱ्हास केला. आज तुम्ही त्या साऊथ इंडियन शेट्टीच्या पाठी उभे राहता, इकडे मराठी मराठी करता आणि तिकडे त्या शेट्टीवर एवढा पुळका का? तो शेट्टी काय संजय राऊतचा मायचा नवरा आहे का, असा प्रश्न विचारत त्यांनी राऊतांवर थेट हल्ला चढवला. मी जे केलं ते योग्य केलं, तो शेट्टी आहे म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय. सामनाच्या टीकेला सडेतोड उत्तर देताना संजय गायकवाड यांनी विरोधकांची बोलती बंद केली असून त्यांच्या या आक्रमक विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
जो काय आपल्याकडून प्रकार घडला त्यानंतर आपल्या मारहाणीचा जो काही प्रकार घडला त्यानंतर आज सामनामधून मोठी टीका करण्यात आली आहे, चड्डी बनियान गँग उल्लेख करण्यात आला आहे.
हा, त्या सामनाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार, डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, महाराष्ट्र नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडं मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळकाला, संजय राऊतच्या का मायचा नवरा आहे का तो शेट्टी? त्याला म-, त्याला मी आतंकवादी वाटतो तर? हा जो शेट्टी आहे दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं क-, खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं, सिद्ध झालं. आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या च-, त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांचे होतं, पण घंटा म-, मांजराच्या गळ्यात बांधणार कोण, तो मी बांधला. मला मान्य आहे,
संजय गायकवाड तुम आगे बढ़ो.
मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता, पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत था मगर मंजिल सही थी. मला कायदा हातात घ्यावा लागला, इच्छा नसताना घ्यावा लागला, कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती.